मंत्री रक्षा खडसे यांच्या कन्येची छेडखानी प्रकरणामध्ये अपडेट काय आहे? किती आरोपींना आतापर्यंत ताब्यात घेतलेलं आहे? कितींना घ्यायचं बाकी आहे?
जे 28 तारीख खोर्डी गावात घडलेल्या घटनामध्ये कालच्या दिवशी FIR दाखल झालेले होते. FIRमध्ये पोस्कोचा कलम, त्याच्यानंतर मोलेस्टेशन, त्याच्यानंतर IT act, writing ही सर्व कलमं FIRमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. FIR दाखल झाल्यानंतर आतापर्यंत 3 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. 3 आरोपींचं नाव आहे अनिकेत भोई, किरण माली, अनुज पाटील आणि आणखीन एक चौथा आहे अल्पवयीन मुलगा आहे, त्याला देखील ताब्यात घेऊन त्यांच्या पुढील कारवाई करतायत. आणि ओव्हरऑल FIRमध्ये 7 लोकांचं नाव मेन्शन केले होते आणि 7 पैकी आता 4 झालेलं आहे. उरलेल्या 3 साठी पण अटके करण्यासाठी आपला पोलीस टीम शोध चालू आहे.
अनिकेत भोई जो आहे त्याच्यावरती या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत असंही समजतात, हे काय?
अनिकेत भोई ही या गुन्ह्यामधला मुख्य आरोपी आहे आणि त्याच्या विरुद्धात जुने 4 गुन्हा आहेत. त्या चारही गुन्ह्यातलं स्वरूप रायटिंगचं प्रकारचा आणि मारहाणी प्रकार, दुखापत करण्याचा प्रकारचा होते. अशा 4 गुन्हा दाखल आहेत.
तर आधीचा जो एक 353 गुन्हा दाखल आहे त्यातले काही आरोपी अटकेत आहेत?
त्याच्यातले पण जे आरोपी मेन्शन्ड आहे त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई, पोलिसांचा कारवाई करण्यात आलेला आहे.
तर अनिकेत भोई व्यतिरिक्त अन्य लोकांची पण काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का? जसे याच्यावर 4 गुन्हे अगोदरचे.
बाकी इतर जे काही आरोपी FIR मध्ये मेन्शन्ड आहेत त्या आरोपींच्या विरुद्धात कुठला गुन्हा अजूनपर्यंत आम्हाला समजलेला नाही आहे.